मी मान्यवरांना एक फक्त दोन भाषण करायला देतो. मी मान्यवरांना एक विनंती करतो की त्यांनी आपलं थोडक्यात 2 मिनिटं मांडायचे आहेत. मी विशालदादा गोलीम यांना विनंती करतो की त्यांनी थोडंसं आपलं मनोगत व्यक्त करायचं.
सर्व वनईकर आणि पाहुणे मंडळी जे बाहेरून आले आहेत आणि खास करून जे आयोजक आहेत त्यांचे सर्वांचे खूप खूप अभिनंदन. आपण विराज साहेबांनी सांगितलं की आपण निसर्ग पूजक आहोत, तर आपण निसर्ग पूजक आहोत हे आपण कसं दाखवू शकतो? तर आपल्या ज्या संस्कृती आहेत, चालीरीती आहेत, रूढी परंपरा आहेत, त्या आपल्या जगण्यामध्ये दिसल्या पाहिजेत, जे आज इथे दिसतंय. आणि हा उद्देश इथून इतर गावं देखील घेतील. म्हणजे या प्रकारे सार्वजनिक ठिकाणी साजरा करून गाव या ठिकाणी एकत्र जमून सार्वजनिकरित्या निसर्गाची पूजा करून निसर्गाचे रक्षण करण्याची जबाबदारी.